आपण कितीतरी घटना ऐकलेल्या आहेत की सराफी दुकानांना भर दिवसा दरोडेखोरांनी लुटलं. भर दिवसा दरोडेखोरांनी बंदुकीचा पिस्तुलाचा धाक दाखवून सराफी दुकानातील ऐवज लुटला. त्याचबरोबर भर दुपारी, भर दिवसा, भर सकाळी द वर्दळीच्या ठिकाणी देखील दरोडेखोरांनी येऊन पिस्तुलातून गोळीबार करत the the jewellers आणि इतर सराफी दुकानांना लुटल्याच्या अनेक घटना आपण ऐकलेल्या आहेत. पण आता असा प्रकार घडलेला आहे की चार दरोडेखोर, एक नव्हे दोन नव्हे चार दरोडेखोर समोर येऊन सुद्धा दुकानदाराने त्यांना इंगा दाखवला. ठाण्यामधली घटना आहे. भर दिवसा बंदुकीचा धाक दाखवत दागिन्यांच्या दुकानावर दरोडा पडला. मात्र धाड धाडसी दरोडे दुकानदाराने दरोडेखोरांना फक्त एका काठीने पिटाळून लावले. दुकान मालकाचा हा रुद्रावतार ऐकून द- दरोडेखोरांची पळताभुई थोडी झाली, त्यांना काहीच कळलं नाही आणि अवघ्या काही क्षणात या दरोडेखोरांनी पळ काढला. ठाण्यातील कापूरबावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत काल सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. दर्शन ज्वेलर्स हे या दुकानाचं नाव आहे. ह्या सोन्याच्या चांदीच्या दुकानावरती दरोडा टाकण्याचा अयशस्वी प्रयत्न करण्यात आला. ठाण्यातील बाळकुम नाका या ठिकाणी दुचाकीवरून आलेल्या आणि हेल्मेट घातलेल्या या चार दरोडेखोरांनी हातात पिस्तूल घेत या अ, दर्शन ज्वेलर्स या दुकानात प्रवेश केला आणि दुकानात एकटेच असलेल्या दुकानदाराला बंदुकीचा धाक दाखवला. बंदुकीचा धाक दाखवत एका दरोडेखोराने त्यातील स- सोन्याचे दागिने देखील काढण्याचा प्रयत्न केला. मात्र तेवढ्यात दुकानदाराने शेवटचा प्रयत्न म्हणून दुकानात ठेवलेली काठी काढली आणि थेट त्यांच्यावरती प्रतिकार करायला सुरुवात केली. त्याच्या अनपेक्षित प्रतिकाराने दरोडेखोर भांबावले आणि त्यांनी तिथून पळ काढला. या चारही दरोडेखोरांना पळवून लावलं.